आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा.
वरुणेत्रा
आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील देवगाव ग्रामस्थांनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जुन्या पुतळ्याची विधिवत पूजा अर्चा करून पुन्हा प्रतिष्ठापना केली आहे. दोन दिवसांपूर्वी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जागेच्या वादावरून या पुतळ्याचा आणि ग्रामपंचायत प्रशासनाचा काही संबंध नसल्याचे सांगून जागा मालक आणि पी डब्ल्यू डी विभागाने हा प्रश्न सोडवावा असे आवाहन केले होते. त्यानंतर गुरुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास देवगाव ग्रामस्थांनी बहुसंख्येने एकत्र येत राघोजी भांगरे यांचा पुतळा पूर्वीच्या ठिकाणी नेऊन विधिवत मंत्रोच्चारात अभिषेक घालून पुतळ्याची पुनर्स्थापना केली. यावेळी फटाक्यांची मोठी आतिषबाजी करण्यात आली. राजूरचे काही पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा पाहून ते कुणालाही रोखू शकले नाही. अखेर लोकवर्गणीतून साकारलेला पुतळा लोकांनीच पुन्हा त्या ठिकाणी उभारला आहे. त्यामुळे आता हा वाद आणखी शांत होणार की आणखी पेटणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र ग्रामस्थांच्या एकजुटीपुढे आता प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
ब्रह्मवरुणं त्रयो हृदये देवता नमो स्थापिताक्षय सुवर्णरिध्ये नमो प्रतिवेत्राय नमस्तु ब्रह्म कल्याण करुणांगणे ब्रह्मवरुणत्राय नमस्तु सर्वेश्वर वेदरिद्धि देवता पंचरिद्धि स्थापितं पंचवरुणत्रयोध्याय नमस्तु सर्वेश्वर. ये कारण कसं आहे, आपण हे याच्यातलं पाणी देवतेला स्नान घालतो आणि जसं नारळ फोडल्यावर देवाला पाणी शिंपडतो. हा वरुणेत्राय नमस्तु क्षेत्र पूर्वांग क्षेत्रे देवता पूर्वाजात्रम पवित्रच्च पृष्ठ पवित्र धर्मानेत्र ब्रह्मरुदाचरम देवता ब्रह्मरिद्धि नमस्करोमि देवता द्विज त्रयो देवता वाचस्पते देवता ऋतुवेद्वाय नमस्तो. कुंकुला वरुणेत्राय नमः ब्रह्मरिद्धि देवता द्विजरिद्धि नमस्कृत. ओम यज्ञेन यज्ञमय जंत देवास्तानि धर्माणि प्रथ एकोणावीसशे सत्तेचाळीस अश्विन मासे शुक्ल पक्षे तृतीया ब्रह्म कल्याण करुणांगणे सुवर्ण शांती देवता पृष्ठ पवित्राय ब्रह्म वरुणम त्रयोग्रहाय दिव्य तत्वाय नमस्तु. नमो देवता ब्रह्मणाभ्यंगणाय पंचमाक्षे दिव्य वरुणत्राय नमस्तु सर्वेश्वर नमो. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीनाथ मूर्ती दर्शन मात्रे मान साणी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रत्न गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्र कुंड त्रिनयना सहस्रमाचा वरपाय शरणा संकटी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या जन्म आहे त्रिशूळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकर आरती ओवाळू भावारती ओवाळू सुंदर मृगौरा जय देव जय.
शंकरा.
व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मोहन उचले सुतारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी प्रभू जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले त्या माझी अवचित.
वीर राघोजी भांगरेंचा.
क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा. अरे क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा. अरे क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा.
वीर राघोजी भांगरेंचा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.